अहो पिंट्याचे बाबा, मी काय म्हणतो, त्या पोराले मोबाईल पाहिजे होता घेऊन, कारण की ते कालपासून जेवून नाही राहिला ना खाऊन नाही राहिला. मला म्हणते ते मोबाईल पाहिजे घेऊन. आता बाकीचे पोराले सातवीतच मोबाईल भेटले, आपलं पोरगं BSc गेला, आता त्याला द्यास लागेल ना, मोठा झाला ना ते आता.
जून नाही राहिला म्हणजे काय झालं ते ना, तू येतो मोबाईल हिरवी तर रेसिपीज पाहत राहतो आणि संध्याकाळी रोज खिचडी करतो.
खिचडी म्हणजे काय, मी काय नुसतं रेसिपीज पाहतो, मी तर मोबाईलवर ऑनलाईन शॉपिंग करत असतो. माझ्याकडे मोबाईल असता तर किती चांगली रील्स निघाली असती हो ते.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे सामे सामे.
थांबा ना, काढतो ना तुमचा सामे सामे. हा तू या रिझल्ट लागू दे आणि तू खिचडी कर संध्याकाळी, मग सांगतो तुले.
पप्पा मला मोबाईल घेऊन द्या, नाही तर आजपासून मी भाजी पोळी सोडून मटणच खात जाईल.
एकदाच देणंच पडील याले, मग पाहू याचं काय करायचं तर. पिंट्या मग ठरवला का कोणता मोबाईल घ्यायचा तर?
एखादा 10-12 हजाराचा येणारा घेऊन टाकू कोणता बी. इरी काय काम आहे त्या पिंट्याले. 10-12 हजाराचा मोबाईल घेतला तर मी एक प्लेट मटणाच्या ऐवजी रोजच्या 2 प्लेट मटण खात जाईल. हा मला लागेल तर 1 प्लसच लागेल.
कोणत्या नक्षत्रात जन्माला आलं काय माहित हे.
15 ऑगस्टला झाला ना, माहिती आहे का तुम्हाला?
भारत स्वतंत्र झाला आणि मला यानं गुलाम केलं मायलेकानं.
मी जन्म दिला ना मला, काही गडबड गेली वा, तुम्हाला माहित नाही मी काही झालो काही नाही तर.
सकाळपासून वाट पाहणं चालू आहे, एक नाही आलं अधिक वाटून तर राहिलं याच्या तोंडावून घ्यासारखं. ते कार्ट आहे ना, घेतल्याशिवाय राहते का ते? या या या, काय पाहिजे? आपल्याकडे जो लागेल तो मोबाईल आहे. सर्वात महागात महाग मोबाईल आपल्याकडे आहे.
तुमच्या दुकानात तो 1 प्लस भेटते का? तो पाहिजे आपल्याला.
आपल्या दुकानात 1 प्लस, आयफोन, तुम्हाला जो फोन लागेल तो भेटते. केवढ्याच आहे मग तो 1 प्लस? 1 लाख रुपयापासून सुरुवात आहे त्या मोबाईलची.
माय बाई 1 लाख रुपये एवढा तर हुंडा माझ्या बापानं मला लग्नात बी नाही दिला.
तुझ्या बापाचं काय हो, तुझ्या बापानं तर 20,000 20 महिने पुरवले मला द्याले.
तेव्हा तर मोठे म्हणा मला हुंडा पाहिजे नाही, तुमच्या पोरेले फिरवायले हिरो होंडा पाहिजे.
मग फिरण्याचा बी शौक तुलेच होता ना, मायाच भोवती तुझ्या बापाने एकदाची दिली आणि माया भोवती किरकिर लावून दिली.
मोबाईल घेऊन द्यायला आले इथे का तुमचा आम्हाला इतिहास सांगायला आले इथं? मोबाईल घ्या ते काय म्हणते तर त्या रिंकीनं कानात बोये सांगितले ते ना, ते असतात घालायचे ते.
बरं बरं, काही हरकत नाही. ते बोये नसतात, ते हेडकॉट असते, त्यातून ते पोरी गाणी बिणी ऐकतात.
ते म्हटलं एकदम फोटो काढून पाहू द्या कशी निघते तर, नाही तर तुम्ही काही देसाल आणि आम्ही काही नाही घरी.
काय क्लिअरिटी आहे रे याची, याच्यातून तर तुझ्या आईच्या चेहऱ्यावर किती खड्डे आहेत ते बी दिसून राहिले.
माझ्या तोंडावरचे खड्डे काय, तुमच्या डोक्यावरचे पांढरे केसही दिसू राहिले त्याच्यात, ते ना सांगून राहिले.
आणले का मम्मी तू ना ते हेडकॉट माझे मग?
आणले, पण मी संध्याकाळी आता स्वयंपाक करणार नाही हा, मी लय थकून आली.
जशी की हिनंच गाडी चालवली ना, थकून आली म्हणते, काय केलं हिनं काय माहित बा.
हे का निरा फोनवरच बोलत राहते का आता? याला फोन घेऊन दिला तर दिला ना बा, माया बुड्यानं एकदाचा मोबाईल घेऊन दिला मले. मला जर कोणाकोणाला जर मोबाईल घेऊन लागत असेल तर सोपी आयडिया आहे, जेवण करणं सोडा आणि बुड्याला म्हणा रोज मटण खातो तो, आपल्याला धावत पळत नेऊन आपल्याला मोबाईल घेऊन देते.
याला माहीतच नाही मी याचा बाप हा म्हणून. 4 दिवस देतो आणि मग घेऊन घेतो मी, देतो याच्यात माझ्या कार्ड टाकून.
पिंट्याला वाटते तो लय शायना आहे का, 1 लाखाचं सांगितलं आणि 20,000त गुंडवून आणलं त्याले.
खरंच मला आईबाबाने याला 1 लाखाचा घेऊन दिला असेल का? यायनं काहीतरी बनवलं त्याले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच कर जा हा.